खेड तालुक्याच्या पापळवाडी गावात भटक्या कुत्र्यांचा चिमुकलीवर जीवघेणा हल्ला, चिमुकली गंभीर जखमी. पुणे जिल्ह्याच्या खेड तालुक्यामधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. खाऊची पिशवी घेऊन चिमुकली घराकडे निघाली असता तिच्यावर भटक्या कुत्र्यांनी हल्ला चढवलाय. सुमारे 3-4 कुत्रे तिच्या अंगावर तुटून पडले असून लचके तोडण्याचा प्रयत्न करत होते. हल्ला होताच चिमुरडीनं आरडाओरडा सुरू केलं असता शेजारील घरातील एक महिला धावून आली आणि तिनं या चिमुरडीची सुखरूप सुटका केली. या हल्ल्यात मुलगी जखमी झाली असून तिच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. खेड तालुक्यातल्या पापळवाडी गावात ही घटना घडली असून या घटनेचा CCTV समोर आल्यानं पुन्हा एकदा भटक्या कुत्र्यांच्या दहशत किती आहे हे पाहायला मिळत आहे. या घटनेनंतर परिसरात विशेषतः पालकवर्गात चिंतेचं वातावरण निर्माण झालंय.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.